नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत खास कोल्हापुरी पांढरा रस्सा. कोल्हापूर म्हणजे पांढरा रस्सा आणि पांढरा रस्सा म्हणजे कोल्हापूर. काय असते बघून घ्यायचंय. तर आज पांढरा रस्सा आपण बनवणार आहोत भोसले रेसिपी कडून. तर आज त्यासाठी लागणारं साहित्य बघायचं आहे. सगळ्यात अगोदर लागणार आहे आपल्याला मटण. मटण असो, मुंडी असो अथवा चिकन असो, कशाचाही तिन्हीपैकी सूप, त्या सूप मधून आपण पांढरा रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी आपण आज आणलेला आहे बकऱ्याचं मटण. तर अर्धा किलो मटणाचा आपण पहिल्यांदा सूप काढून घ्यायचा आहे आणि नंतर आपण बघणार आहोत त्यासाठी लागणारे इतर साहित्य. तर आता आपण मटण बॉईल करण्यासाठी टाकायचं आहे. त्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं गोडं तेल टाकून घ्यायचं आहे. थोडं टाकायचं कारण की पांढऱ्या रस्स्यासाठी तेलाचा जास्त वापर करायचा नाही आहे. थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मटण टाकून घ्यायचं आहे. अर्धा किलो जे आपण मटण घेतलेलं याच्यामध्ये टाकायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ह्याच्यात हळद टाकायची नाही शिजवताना, कारण की पांढरा रस्सा करताना हळद मटण शिजवताना टाकायची नाही, कारण की रस्सा आपण पांढरा बनवणार आहोत म्हणून. तर याला हलवून घेऊया जरा. त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे शिजण्यासाठी. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे मीठ, एक चमचा मीठ टाकलेला आहे आपण. थोडंसं हलवायचं, हळद घालायची नाही आठवणीनं. थोडं पाहिजे तर भाजू शकता याला. दोन लिटर पाणी ऍड करायचं. आपण पहिला एक लिटर पाणी ओतलेलं आहे, हे अजून एक लिटर पाणी ओतलंय. साधारणपणे अर्धा किलो मध्ये दोन लिटर पांढरा रस्सा छान होतो. तर मित्रांनो, अर्धा किलो मटण आपण आता शिजायला टाकलेलं आहे. तोपर्यंत आपण इतर मसाले बघून घेऊया. आपण घेतलेले आहेत दालचिनीचे तुकडे, तमालपत्रीचे एक तीन चार पत्ती घेतलेले आहे, दोन बदाम फूल घेतलेले आहेत, एक दहा बारा मिरे घेतलेले आहेत आणि लवंग घेतलेले आहे. हा झाला खडा मसाला. तर त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला ओले खोबरे. एक नारळ घेतलेला आहे, त्याचं खोबरं काढून घेऊन आपण याला बारीक चिरलेलं आहे. हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे मिक्सरला फिरवून घेताना पहिल्यांदा फिरवून ह्याच्यातून आपले पुरणाची चाळण असते त्याच्यातून याचं दूध काढून घ्यायचं आहे.
परत हे मिक्सरला फिरवायचं आहे. कमीत कमी हे सगळं मिश्रण दोन ते तीन वेळा याचा चोथा जो असतोय तो मिक्सरला फिरवून घेऊन याचं दूध काढून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला काजू लागणार आहेत. एक पन्नास ग्रॅम काजू आहेत. मग काजू पाकळी असू दे, कणी असू दे किंवा अख्खा काजू असू दे, कसलाही काजू असला तर चालेल. साधारणपणे पन्नास ग्रॅम काजू आहे. अर्धी खोबऱ्याची वाटी होती, त्यातली पण अर्धी वाळकी खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. हे दोन्ही एकत्र कुकरला शिजवून घ्यायचं आहे. काजू आणि वाळकं खोबरं हे कुकरला तीन ते चार शिट्ट्या घेऊन शिजवून घेऊन हिची बारीक पेस्ट करायची आहे. लसणाचे दोन गड्डे घेतलेले आहेत, आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे आणि साधारणपणे मिरच्या एक आठ ते नऊ आहेत. मिरच्या काय आपण एकदम फोडणीला टाकायच्या आहेत. फक्त पेस्ट करताना आलं आणि लसूण याचीच पेस्ट करायची आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची नाही, कारण की आपण पांढरा रस्सा बनवताना तो पांढराच दिसला पाहिजे. आता जे आपण ओलं खोबरं घेतलेलं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, ह्याचे दूध काढून घ्यायचं आहे. हे तुम्ही चमच्यानं दाबून घ्या किंवा हाताने घ्या, असं दाबून घ्यायचं आहे. हा चोथा राहिलेला आहे तो परत एक वेळ लावायचा, म्हणजे दोन वेळा कमीत कमी फिरवून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने याचं दूध निघतंय. आता हे मी परत मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर मित्रांनो, पांढऱ्या रस्स्याचं सर्व साहित्य तयार झालेलं आहे. आता थोडंसं आपण तेल टाकून घेऊया याच्यामध्ये. तेल थोडं कमीच घालायचं आहे, नसेल तर मग पिवळा कट येतो वरती, पांढरा रस्सा दिसत नाही. आता याच्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. असे घेतलेला खडा मसाला दहा पंधरा लवंग आहेत अर्धा किलोच्या सूपसाठी, दहा पंधरा वीस साधारणपणे मिरे, दोन बदाम फूल, त्याच्यानंतर दालचिनी, तमालपत्री आणि सात आठ मिरच्या. मिरच्या अशा आपण चिंबवून घेतलेल्या आहेत, अशा चिंबवून घ्यायच्या आहेत मधून. थोडंसं भाजायचं आहे. थोडंसं भाजलं त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आपण.
आलं लसूण पेस्ट भाजून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटं तरी हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये नारळाचा सूप ओतून घ्यायचा आहे. जे आपण एका नारळाचं दूध काढून घेतलं होतं ते ओतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण काजू आणि वाळक्या खोबरं जे शिजवून त्याची पेस्ट बनवून घेतली होती ती पेस्ट ह्याच्यामध्ये ओतून घ्यायची आहे. ती पेस्ट थोडंसं नारळाचं दूध माझ्याकडे शिल्लक राहिलेलं आहे अजून, ते पण मी ह्याच्यामध्ये ऍड करून घेतोय. तर मित्रांनो, आता आपला पांढरा रस्सा रेडी झालेला आहे. आपण हंडीमध्ये एका काढून घेऊया. तर मित्रांनो, आपला पांढरा रस्सा तयार झालेला आहे. तर बघून घेऊया. खरंच आता हिची टेस्ट करायची आहे. आमचं यूट्यूब चॅनल भोसले रेसिपी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.